नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत पाहू जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, प्रकाश आंबेडकर यांच्या बरोबर आहे, त्यांना माहीत आहे जोपर्यंत सगळा समाज एकत्र येत नाही तोपर्यंत मागण्या मान्य होत नाही. परंतु सध्या आपला अजेंडा हा राजकारण नसून ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे, त्यासाठी सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करायला लावणे हा आपला अजेंडा असल्याचे jarange patil यांनी म्हटले आहे. मला राजकारणातलं काही कळत नाही, मात्र मी मराठा समाजाची हार होऊ देणार नाही, असंही jarange patil यांनी यावेळी म्हटले आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे निवडणुकीच्या निकालानंतर जरी स्पष्ट होणार असलं तरी त्या संबंधित अनेक ओपिनियन पोल समोर येत आहे. झी न्यूजच्या ओपिनियन पोलमधून अशीच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रामध्ये भाजप प्रणित एनडीएला पंचेचाळीस जागा मिळतील तर विरोधी आघाडीला इंडियाला केवळ तीन जागा मिळतील असं या सर्वेमधून सांगण्यात आले आहे. या ओपिनियन पोलमुळे महाराष्ट्रातल्या महायुतीला काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता असून महाविकास आघाडीची चिंता मात्र वाढणार असल्याचे दिसते. त्यानंतर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांसाठी चालवली जाणारी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्त्याचे वाटप केले. या हप्त्यात एकवीस हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात हस्तांतरित करण्यात आली, ज्याचा फायदा देशातील नऊ कोटीहून अधिक शेतकरी कुटुंबांना होणार आहे. पंतप्रधानांनी यवतमाळमधील कार्यक्रमात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केले. त्यानंतर बघा, केंद्र सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवत असते. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ दिला जातो. या संदर्भात केंद्र सरकारने प्रधानमंत्री सूर्य घर योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत मोफत वीज देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून त्या अंतर्गत दरमहा तीनशे युनिट मोफत वीज दिली जाणार आहे. याचा फायदा एक कोटी घरांना देण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री सौर रुची वाहिनी योजना दोन अंतर्गत सात हजार मेगावॉट सौर ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य गाठण्याची योजना आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा व दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होईल. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. या योजनेअंतर्गत आठ लाख पन्नास हजार नवीन सौर कृषी पंप बसवण्यात येतील अशी माहिती अजित पवार यांनी दिली. त्यानंतर बघा, मुलीसाठी लेक लाडकी योजना एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आली आहे. लाभार्थी मुलींना योजनेच्या तिच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने एक लाख एक हजार रुपये मिळतील अशी तरतूद करण्यात आली असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवारांनी विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करताना दिली आहे. लेक लाडकी योजनेनुसार मुलगी जन्माला आल्यापासून ते मुलगी सज्ञान होईपर्यंत तिला आर्थिक मदत केली जाणार आहे. या योजनेनुसार राज्यातील मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये देण्यात येणार आहे, तर मुलगी अठरा वर्षे झाल्यानंतर मुलीला रोख पंच्याहत्तर हजार रुपये देण्यात येतील.